नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे the horror touch, भूताटकीची एक चित्तथरारक घटना. हा एक रिअल एक्सपिरियन्स आहे, हा एक रिअल अनुभव आहे. हा अनुभव, हा रिअल एक्सपिरियन्स ज्या दोन मित्रांना आला आहे त्या दोन मित्रांची नावं आहेत मदन आणि अनिल. दोघेही एकदम खास मित्र. आणि ही जी घटना, हा रिअल एक्सपिरियन्स जिथे घडला आहे ती जागा आहे दिवेआगर बीच. दिवेआगर बीचवरती ह्या दोघांसोबत एक अशी घटना घडते की दोघांनाही ना कुठं पळायचं आणि कुठं थांबायचं हे त्यावेळेस त्यांना समजत नव्हतं. हा जो एक्सपिरियन्स आहे ना त्या दोघांसोबत घडलेला, हा खरंच एकदम इंटरेस्टिंग आहे आणि याच्यात आहे ना कम्प्लिटली मस्त थरार आहे, सस्पेन्स आहे. नक्कीच तुम्हाला ही घटना, ही स्टोरी, हा रिअल एक्सपिरियन्स तुम्हाला ऐकायला आणि पाहायला नक्कीच आवडेल. मदन आणि अनिल हे दोघेही लहानपणापासूनचे खास मित्र. मदन हा मूळचा मानगावचा आणि अनिल हा मूळचा नाशिक जिल्ह्यामधलाच. मदनचे मामा नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये जॉबला होते. लहानपणी मदन त्याच्या मामाकडे राहायला गेला, तिथेच लहानाचा मोठा झाला आणि त्यावेळेस अनिलची आणि मदनची दोस्ती झाली. आणि दोस्ती अशी तशी नाही, एकदम जिगरीयार झाले. कुठेही जायचं म्हटलं तरी दोघं एकमेकांसोबत जायचे, कुठल्याही कार्यक्रमाला जायचं म्हटलं तरी एका पाठोमाग दोघे असायचे. अशी दोघांची एकदम घनिष्ठ मैत्री झाली. काही वर्षानंतरनं दोघंही एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला लागले आणि ती कंपनी दोघांना सुद्धा नशिबाने एकच मिळाली. दोघंही चांगल्या पोस्टवरती त्या कंपनीमध्ये जॉब करायला लागले. पण काही वर्षानंतरनं मदनच्या घरी काही फॅमिली प्रॉब्लेम झाल्यामुळे मदनला तो जॉब सोडावा लागला आणि पुन्हा त्याला नाशिकवरनं मानगावला यावं लागलं. दोघांची मैत्री एवढी भारी होती की दोघे सुद्धा कायम एकमेकांना फोन करायचे. एकमेकांना बऱ्याच वर्षापासून भेटत नसले तरी त्यांचा फोन कायम सतत एकमेकांसोबत असायचा. अनिल त्याला बोलायचा की मित्रा, कधी वेळ मिळाला तर नक्कीच मला यायला आवडेल. त्याचा योग कधी जुळून येत नव्हता. पण एक दिवस अनिलचा योग जुळून आला. अनिल नाशिक शहरामध्ये ज्या कंपनीमध्ये जॉबला होता त्याच कंपनीचा एक प्लांट हा रोहा ठिकाणी होता. आणि एक दिवस त्याची कंपनीची मॅनेजमेंट त्याला बोलते की अनिल, तुला रोहा इथे जायचे आपल्या दुसऱ्या प्लांटमध्ये, तिथे काही मीटिंग अटेंड तुला करायच्यात, काही प्रोजेक्ट आहेत, त्या प्रोजेक्टविषयी तुला बाकीच्या गोष्टी तिथं समजणार आहेत, तर तुला रोहा येथे जायला लागणार आहे. अनिलला ते ऐकून तो भारी खुश होतो, कारण त्याला माहिती आहे की रोहापासनं मानगाव अगदी जवळ आहे.
काम आपलं आटपून आपण मदनच्या घरी म्हणजे मानगावला जाऊ शकतो, एवढं अंतर आहे. तर तो जाम खुश होतो. त्याला असं वाटतं की आपल्या आता ज्या मनातल्या गोष्टी होत्या ना, कोकण फिरायचे, बीचवर जायचे, निसर्ग बघायचा आहे, या सगळ्या गोष्टी त्याला असं वाटतं की यार आज आपलं खरंच आपल्याला हे एक दिवाळी पॅकेजच मिळालं. तर तो जाम खुश होतो. तो त्याच्या बॉसला, त्याच्या मॅनेजमेंटला बोलतो की ठीक आहे, कधी जायचं मला सांगा. तर त्याला कंपनी बोलते की 2 दिवसातच तुला निघायचंय. तर तो जाम दिवसभर खुश असतो, दुसऱ्या दिवशी खुश असतो. दुसऱ्या दिवशी तो मदनला फोन करतो की मदन, मी तुझ्या गावाला येणार आहे, कंपनीचं काम आहे आमच्या, तिथं आले की मी नक्कीच तुझ्या गावाला येणार आहे. तर मदनही खुश होतो, कारण बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून दोघं एकमेकांना भेटलेले नव्हते. मदनही खुश होतो आणि अनिल त्याला बोलतो की तू बऱ्याच वेळा मला म्हणायचं ना की कोकणात ये, मानगावला ये, मी सगळा खर्च करतो, पार्टी सगळी मी तुला देणार, तुला 1 रुपया पण खर्च करायचा नाही. त्याला पुन्हा अनिल एकदा आठवण करून देतो, बघ बरं का, मी आल्यावरती मागं नाही सरकायचं. मदन म्हणतो तू टेन्शन घेऊ नको, तू बिनधास्त ये. अनिल त्याच्या कामासाठी रोहाला निघतो आणि रोह्याला पोचतो सुद्धा. त्या कंपनीमध्ये गेल्यावरती त्याची जी कामं होती ती सगळी तो आटोपतो. मीटिंग्स होत्या, जे प्रोजेक्टवरती काही बोलणी करायची होती, माहिती करून घ्यायची होती, या सगळ्या गोष्टी होत्यात. तो कंपनीला मेल करतो की मला 2-3 दिवसाची रजा पाहिजे. तर कंपनी त्याची रजा मंजूरसुद्धा करते की ठीक आहे, गेलाय तर काही प्रॉब्लेम नाही. तर तो तिथनं पुन्हा मदनला फोन करतो की मदन, रोह्यात आलेलो आहे. दुपारचा फोन करतो. तर मदन बोलतो की चल ये. हा तिथनं एक गाडी करून मदनकडे जातो, मदनच्या घरी जातो, त्याच्या आई वडिलांना, त्याच्या आजी आजोबांना सर्वांना भेटतो. दोघेही जाम खुश. सगळ्या नाशिकमध्ये एकमेकांसोबत राहिलेल्या त्या चांगल्या वाईट सगळ्या गमती जमती ते सगळ्या परिवारासोबत बसून बोलतात, सगळ्यांनाही चांगलं वाटतं. पण दोघांचा जो प्लॅनिंग होता तो वेगळाच होता. अनिल त्याला बोलतो, बावड्या मी आता आलोय खरं, तू ज्या गोष्टी मला बोललाय, ज्या कमेंट केलाय, तुला नक्कीच तुला त्या पूर्ण करायला लागतील. तो बोलतो करू रे, काय टेन्शन घेतो, तू काय रोज रोज येणार आहे का? तर तिथनं दोघे निघतात आणि एका हॉटेलमध्ये जेवायला जातात. साधारण त्यावेळेस 5 वाजले असतील. दोघे हॉटेलमध्ये जेवण करतात आणि दोघे गप्पा मारत होते. तेवढ्यात अनिल त्याला बोलतो, असं म्हणतात की इथं दिवेआगर जो बीच आहे तो भारी आहे, सुंदर आहे. तर तो म्हणतो, अरे आता वाजलेत किती, आपण पोचणार कधी?
नाही म्हणतो यार, जाऊ आपण, परत कधी चान्स मिळणार आहे, आता मी 2-3 दिवस सुट्टी घेतलेली आहे, आपण राहू, थोडासा एन्जॉय करू. तर मदन त्याला नको म्हणतो, रे आपण एक काम करू, लागलं तर उद्या सकाळी निघू, दिवसभर बीचवरती फिरू आणि मग येऊ, तुला इकडं पाहिजे तर बाकीच्या सगळ्या गोष्टी मी फिरवतो, दाखवतो. अनिल म्हणतो नाही, मला दिव्यागरच्या बीचवरतीच जायचंय. तो म्हणतो अरे बावड्या, आता जर आपण गेलो तर आपल्याला अंधार होणार आणि रात्रीचं कोण आपल्याला बीचवर सोडणार आहे का? आता लई दिवसातून भेटलं म्हणल्यावरती अनिल म्हणतो तू चल यार, आज कुछ तुफानी करते. तर दोघांची थोडी मैत्रीमध्ये त्यांचं ते संभाषण चाललेलं होतं. तर नाय होय नाय होय करता करता मदन बोलतो चल बघू, पण राहायचं कुठं तिकडे गेल्यावर? मदनच्या ओळखीचं तिथं दिव्यागरला जर आपण गेलो तर तिथं होमस्टे, तिथं आपण कुठल्या हॉटेल वगैरेमध्ये असं राहत नाही, होमस्टे आपण इकडनं जरी फोन केला तरी आपलं बुकिंग होतं, आपण त्या ठिकाणी जाऊन राहू शकतो, तिथंच त्यांच्याकडं खानावळ असते, त्याच्यातनंच आपण जेवू शकतो. तर मदनच्या ओळखीचं तिथे एक ठिकाण होतं, त्या ठिकाणी मदन फोन करतो की आम्ही दोघं जण येणार आहे, आमची राहण्याची खाण्याची थोडीशी सोय करून ठेवा. तर दोघं ज्या हॉटेलमध्ये जेवायला बसले होते तिथं ते जेवण करतात. साधारण त्यांना त्यावेळेस 6 वाजले होते. मग आता दिवेआगर बीचला निघायचे म्हणल्यावरती दोघं तिथं हॉटेलमध्ये जेवण करतात, घरी येतात, एक बॅग घेतात, त्या बॅगमध्ये कपडे भरतात, कारण 2-3 दिवस त्यांना तिकडे एन्जॉय करायचा असतो, मस्त फिरायचं असतं. तर दोघे घरी येतात आणि कपडे वगैरे भरतात आणि तिथून मदनकडं फोर व्हीलर होती, पण अनिल म्हणतो नाही, कुछ तुफानी करना है तो हम बाईक पे जाएंगे. तो बोलतो अरे येड्या, एवढं लांब कुठं जायचं, 60-65 किलोमीटर आहे, एक तर संध्याकाळ झालेली आहे, आपण पोचतो पण किती रात्र होईल माहिती आहे का? तो म्हणतो नाही, आपण मोटरसायकलवरच जाऊ. तो बोलतो ठीक आहे चल. बॅग गाडीला लटकवतात, मदन गाडी चालू करतो, अनिल पाठीमागे बसतो आणि निघतो. मानगाव, गोरेगाव, मसाळा ही मेन मेन गावं त्या रूटला आहेत. तर थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणलं तर श्रीवर्धन मार्गे, गोरेगाव श्रीवर्धन मार्गे ते दोघे निघतात. साधारण मानगावमधनं आपल्याला दिवेआगर बीचला जायचं म्हटलं तर आपल्याला कमीत कमी 2 तास पाहिजे. तर त्यांचा अंदाज होता की आपण आता 6:30 वाजता निघालोय तर आपण साधारण एक 9-9:30च्या आसपास आपण दोघे जण पोचू. आता मदन कोकणात असल्यामुळं त्याला झाडं झुडपं, हे टेकड्या डोंगर, ते रात्रीचं ते वातावरण, त्याला सगळ्या गोष्टींचं माहिती, त्याच्यामुळे त्याला काही टेन्शन नव्हतं. फक्त अनिलचं काय होतं, अनिलला कोकणातली माहिती नव्हती, त्याला गावांची माहिती नव्हती, पण मदन असल्यामुळं त्याला काही टेन्शन नव्हतं. दोघंही निघतात.
बराच वेळ रात्रीची गाडी चालवतात. म्हसाळा गाव येतं. म्हसाळा एक मोठं गाव आहे, चांगलं गाव मोठं आहे. तर त्यांना काही वस्तू तिथं घ्यायच्या असतात. आता मी तुम्हाला त्या गोष्टी काही सांगत नाही. काही वेळानंतर ना जिथे होमस्टे ते घेणार होते, जिथे राहणार होते तिथे पोहोचतात. तिथं त्यांची जी बॅग होती ती बॅग तिथे ठेवतात आणि त्या लोकांना बोलतात की आम्ही थोडंसं बीचवरनं फिरून येतो. तर ती लोकं बोलतात आता जाऊ नका, सिक्युरिटी असेल तुम्हाला सोडणार नाही, उगाच तुम्हाला कोणीतरी ओरडल. तर अनिल आणि मदन बोलतो की नाही ठीक आहे, आम्ही एक अर्धा तासामध्ये बीच पाहून येतो. तर हे बोलतात आता जाऊ नका, फार अंधार झालेला आहे, काही गोष्टी चांगल्या नसतात, या टायमिंगला बीचवरती जायचं नसतं, त्यामुळे तिथे सिक्युरिटी राहिलेले असतात, ते तुम्हाला सोडणार नाहीत, कारण काही गोष्टी अशा घडू शकतात. तर ह्यांच्या मनामध्ये तिथंच थोडीशी ती भीती निर्माण करतात की तुम्ही जाऊ नका. तरी पण हे दोघे बोलतात की आम्ही जातो. ते बोलतात जाऊ नका, आता तिथं जाणं चांगलं नाही. आणि मदनही बोलतो की नको यार, आता एवढा उशीर झालेला आहे, लागलं तर आपण उद्या सकाळी लवकर उठून जाऊ. अनिल बोलतो नको यार, आताच जाऊ. मदन त्याला बोलतो काय होतं, काही लोकांचं जिथं आपण आलोय त्या लोकांचं पण ऐकणं आपल्याला गरजेचं आहे, कारण त्या लोकांना आपल्यापेक्षा जास्त माहिती असते. ती लोकं त्यांना परत सांगतात की जाऊ नका, काही गोष्टी चांगल्या नसतात. तर अनिल बोलतो की नाही, आम्ही एक 10 मिनिटातच परत येतो. तर आता जास्त ती लोकं पण यांना फोर्स करत नाही आणि मदनला अनिल सारखा वारंवार बोलत असल्यामुळं मदनही त्याचं ऐकतो आणि दोघेही त्यांची परत मोटरसायकल घेऊन त्या बीचकडे जातात. त्या बीचकडे गेल्यावरती गाडी साईडला लावतात आणि त्या ठिकाणी पाहतात की कोणी सिक्युरिटी आहे का नाही. त्यांना कोणीही सिक्युरिटी दिसत नाही. ते दोघेही बीचच्या दिशेने निघतात. आपण बीचकडे ज्यावेळेस जातो ना, तर पूर्ण अशी ना हिरवीगार झाडी आहे त्या ठिकाणी. दोघे सुद्धा तिथनं त्या वाळूतनं आतमध्ये जातात आणि जो नजारा दोघे पाहतात वेगळाच होता. अनिल तर ते पाहून भारावून जातो. मोठमोठ्या समुद्राच्या लाटा मस्त एकमेकावर आदळतात, त्यांचा आवाज येतोय, मस्त थंडगार वारा सुटलेला आहे, आजूबाजूला कुणीही नाहीये. आणि थोडंसं पायाने पुढं जात होतेच, एक मांजर त्या दोघांच्या समोर येतो आणि त्यांच्या अंगावरती उडी मारल्यासारखं करतो. दोघांनाही असं नखांनी ना ओरबडल असं त्या दोघांना वाटतं. अरे ह्यांना वाटतं ही मांजर आपल्याला म्हणजे अंगावर आलं तर हे त्याची नखं वगैरे आपल्या तोंडाला बिंडाला लागायची. तर मदन काय करतो, खालनं एक दगड उचलतो आणि त्या मांजराकडं असं हे करतो, तरी ते मांजर तिथनं पळत नाही. पण अनिल म्हणतो की अरे ते बघ, ते आपल्याकडं नाही पाहत, ते आपल्या पाठीमागं पाहते, आपल्या मागं कोणी आहे का? आणि दोघे सुद्धा आहेत ना असे वळून पाहतात पाठीमागं, तर त्यावेळेस कोणीच नव्हतं.
कुणीही त्यांना दिसलं नाही. पण ते मांजर आहे ना एक टक लावून नुसतं कोणतरी पाठीमागं आहे, जी अदृश्य शक्ती आहे, जी दिसत नाहीये, त्या शक्तीकडे बघत होतं आणि त्या शक्तीकडे उडी मारायला पाहत होतं. तर मदन काय करतो, दगड त्याच्याकडे भिरकावतो आणि ते मांजर पळून जातं. थोडंसं पाहिल्यावरती त्यांना असं खरंच वाटतं की याला पाठीमागनं कोणी आहे का काय आपल्या. तरी पण दोघे पाठीमागं पाहतात, पण अख्ख्या बीचवरती कुणीही माणूस नव्हतं, कुणीही व्यक्ती नव्हता. त्यांच्या मनात थोडंसं यायला लागलं होतं बरं का, त्यांना काहीतरी थोडंसं त्यांच्या मनात चुटपुट चुटपुट चालू झाली होती की यार आपण थोडी चुकीच केली काय रे यायची इथं. पण दोघे आता आले म्हटल्यावरती थोडंसं फिरणार, थोडा वेळ पुढं जातात आणि समुद्राचं जिथं पाणी संपतं, म्हणजे शेवटची लाट येऊन जे पाणी पसरलेलं असतं त्याच्या थोडंसं पाठीमागं दोघे येऊन बसतात. त्या समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकत होते, तो वारा अंगावर येत होता, ते जाणवत होते काय वाटतंय, म्हणजे ते अत्यंत त्यांना ते चांगलं वाटत होतं. आणि दोघे गप्पा मारत होते. तेवढ्यामध्ये एक वाऱ्याची मोठी झुळूक येते आणि तेवढ्यात अनिलच्या कानामध्ये कोणतरी बोलतं, अनिल, असा आवाज दिल्यासारखं त्याला ऐकायला येतं. आणि तो इकडं तिकडं पाहतो आणि मदनला बोलतो, बोल की रे. तो बोलतो, काय झालं? तो आवाज दिला ना रे. तो म्हणतो, नाही बाबा. आणि म्हणतो, अरे माझ्या कानात कोणतरी आवाज दिलाय. तो म्हणतो, नाही रे, वाऱ्याचा आवाज असेल, तुला थोडंसं तसा भास झाला असेल. त्याच्यानंतर दोघंही पुन्हा गप्पा मारायला सुरुवात करतात आणि त्यांचा विषय पुन्हा ज्या जिथं होमस्टे घेणार होते ना त्या लोकांपर्यंत येतो. ते लोक कार्य असे सांगत होते, अनिल त्याला विचारत होता. तर त्यावेळेस मदन त्याला सांगतो की अरे अशा रात्री ठिकाणी आपण आहे ना, जिथं लोक नाही आहेत किंवा एकदम शांतता आहे त्या ठिकाणी जायचं नसतं, कारण ह्या लोकांना आपल्यापेक्षा जो प्रॉपर ती लोकं आहेत त्यांना काही गोष्टी माहिती असतात. तर कदाचित त्यांना माहिती असतील काही गोष्टी, त्यामुळे ते आपल्याला असं बोललं असतील. तर तेवढं बोलताना पुन्हा मदनला सुद्धा कानामध्ये आवाज येतो, मदन. दोघंही एकमेकाकडे पाहतात आणि मदन बोलतो की यार मला सुद्धा कोणतरी कानात आवाज मारलाय बरं का. तर दोघांना खरंच वाटायला लागतं की कोणीतरी आपल्या पाठीमागं आहे. ते मांजर ज्यावेळेस आपल्यापाशी आपल्या समोर उभं होतं ना, ते आपल्याकडं न बसू बघत ते पाठीमागं कोणतरी अदृश्य शक्ती आपल्या पाठीमागं होती तिच्याकडे बघत होतं. पण ते म्हणतात, चल सोड यार, एवढं काय, कुठं लांब आहे आपल्याला तवा, पळत पळत सुद्धा आपण पोचू शकतो तिथं. आणि पुन्हा आपलं ते त्यांच्या गप्पा चालू होतात. आणि बराच वेळ गप्पा मारत बसल्यावरती अनिल त्याला बोलतो की अरे ह्या ठिकाणी जर आता आपल्याला मस्त गरमागरम सूप जर प्यायला मिळालं तर लय भारी वाटेल. मदन म्हणतो, अरे आता कुठंच टपरी तुला उघडी दिसणार नाही, एखादं दुकान सुद्धा दिसणार नाही. आता तू येतानाच पाहिलंय की सगळ्या टपऱ्या बंद होत्या, सगळी दुकानं बंद होती, आता कुठं काय मिळणार नाही. तो म्हणतो, अरे यार मिळाला असतं तर खरंच लय भारी झालं असतं. आणि तेवढं बोलतात आणि दोघेही तिथून उठतात.
आणि थोडंसं पुढं चालत जात नाही तर एक अचानक एका झाडामध्ये ना त्यांना एक बारीकसा आहे ना एक बल्ब किंवा एक छोटासा असा पिवळी लाईट त्यांना त्या झाडामध्ये आलेली दिसते. हे दोघे बोलतात की यार एवढ्या रात्रीचं किंवा ह्या ठिकाणी आता रात्रीच्या झाडात कोण काय करते. त्या जिथं बालाचा उजेड येत होता त्या बालाच्या उजेडाकडं चालत निघतात. थोडा वेळ पुढं चालत होते आणि अचानक पाण्यामध्ये ना कोणतरी बुडतंय असं त्यांना मोठमोठ्याने आवाज यायला सुरुवात होती. कोणतरी ओरडते की वाचवा वाचवा वाचवा. ते दोघे तिकडं बघतात तर त्यांना खरंच तसं वाटतं की यार कोणतरी बुडतंय. आणि पुन्हा थोडेसे पाठीमागे येतात आणि जिथं ते आवाज येत होता तिथं जातात आणि त्यांना तिथं पाहून ते बोलतात की यार इथं तर काहीच नाही, पण आवाज येतोय कुठनं. पण त्या गोष्टी सुद्धा ते इग्नोर करतात. पण त्यांच्या मनात आता खरंच आहे ना असं यायला लागलं होतं की आपण खरंच आत्ता चुकी केलेली आहे, हे त्यांना 100% कळतं की आपण थोडीशी चुकीच केलेली आहे. तरीसुद्धा ते आहेत ना पुन्हा त्या बल्ब लागलेला त्या ठिकाणी जायला लागतात आणि पुन्हा त्यांना तोच वाचवा वाचवा वाचवा, पाण्यात कोणतरी बुडते आणि असं वरती आल्यासारखं हात करते असं त्यांना दिसतं. आणि ते दोघे त्यावेळेस घाबरले, यार ह्या टायमिंगला कोणतरी बुडते का, पण पाण्यात शिरणार कोण, पाण्यात जायचं तर त्या व्यक्तीने जर आपल्याला ओढून नेलं तर. दोघेही म्हणले नको रे बाबा, मी पण जाणार नाही, तुला जायचं असेल तू जा. तो म्हणतो नाही बाबा मी पण जाणार नाही, अंधार केवढा आहे, पाण्याच्या लाटा केवढ्या आहेत, मी जाणार नाही. आपण एक काम करू, पुढं जी लाईट दिसते ना त्या लाईटीकडे पळत जाऊ आणि तिथं जर इथलं कोण व्यक्ती असेल त्याला सांगू, ती लोक मदतीला येतील. तर दोघे पळत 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 पुढे जातात, तिथं जाऊन पाहतात, त्यांना तिथं तो बल काही दिसत नव्हतं. पण थोडंसं त्यांनी लांब पाहिलं त्यावेळेस त्यांना कोणतरी विचित्र तिथं सावलीसारखा प्रकार दिसतो. चेहरा नाही काही नाही, पण एक टक लावून त्यांच्याकडं पाहताना दिसतं. मदन त्या ठिकाणी पाहून आवाज देतो की कोणी आहे का, कोणी आहे का, अहो पाण्यात कोणतरी बुडतंय. पण ती व्यक्ती कोणी त्याला आवाज द्यायला तयार नव्हती. ती फक्त अशी उभी असल्यासारखी, ह्यांना लांबनं स्पष्ट दिसत नव्हती, पण कोणीतरी ह्यांच्याकडे पाहतंय त्यांना दिसतं. अरे ह्यांची मग फुल तंतरती, अरे यार खरंच कोणतरी आहे बरं का, पण हे आपल्याला दिसत नाही, आपल्या जवळ येत नाही, पण अदृश्य आहे, 100% आहे. दोघे एकमेकासोबत बोलतात आणि तिथून पुन्हा मागे यायला सुरुवात करतात. ओरडत नाही, कारण त्यांना माहिती आहे आता ओरडलो तर एखादा सिक्युरिटी जर आवाज ऐकला तर उगाच आपले वांदे होणार. त्यामुळे दोघे तिथं ना तड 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 पायाने चालायला सुरुवात करतात आणि पुन्हा त्यांना थोड्या वेळाने ना तोच आवाज, वाचवा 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 वाचवा.
काही नाही, ते मागंही बघत नाही, पुढेही बघत नाही, जोरजोरात चालायला सुरुवात करतात, अजिबात आवाज काढत नाही. त्यांना भीती की आपण जर ओरडलो तर सिक्युरिटी आपल्याला उगाच इथून उचलून घेऊन जाईल किंवा आपल्याविषयी थोडंसं काही गोष्टी होतील, त्यामुळे ते अजिबात आवाज करत नाही. आणि तेवढ्यामध्ये अनिलचे दोन्ही पाय पाठीमागनं कुणीतरी घट्ट पकडलेत त्याला असं वाटतं. मदन म्हणतो, अरे पळ की रे. अरे नाही रे म्हणतो, माझे पाय कोणतरी घट्ट पकडलेत. अरे नाही रे, माझे पाय कोणतरी पकडलेत. म्हणतो, गप अरे वेड्यासारखा करू नको, चल इथून, उगाच काहीतरी व्हायचं. आणि खरंच त्यावेळेस आहे ना मदन त्याला ज्यावेळेस पाहतो ना पाठीमागं वळून, त्यावेळेस अनिल असा अर्धा जमिनीवरती फक्त पडायचा राहिला होता, म्हणजे असा तरंगत होता तो. मदन त्याला वळण्याचा प्रयत्न करतो पण तो हलत नव्हता, हलत नव्हता. मदन म्हणतो, यार चल यार, आपली काहीतरी चुकी झाली यार, चल इथून, चल तू चल. तो म्हणतो, अरे मलाच काही समजत नाही, अरे बाबा मला ओढ तू. आणि मदन एक जोराचा हिसका देतो आणि तो सुटतो आणि तो घे तिथून आहे ना पळायला सुरुवात करतो. आणि तेवढ्यात अनिलचा गळा कुणीतरी आहे ना पकडल्यासारखा, अनिलचा आवाज घशातून येत होता. अनिल त्या मदनला आवाज मदन करून आवाज देतोय पण मदनला आवाज येत नव्हता. मदन बोलला, काय झालं? अरे तो म्हणतो, माझा कोणतरी गळा आवळलाय. तो म्हणतो, यार तू पळ इथून, इथून सुट. गळा आवळला, त्याचा घशातनं आवाज निघत नव्हता, तोंडातनं आवाज निघत नव्हता. त्या परिस्थितीमध्ये ते दोघे तिथून त्या बाहेर येतात. मदन गाडी चालू करतो, अनिल त्या गाडीवरती बसतो आणि दोघे तिथून निघतात. कारण तेवढी त्यांची भयान तिथं रतराट झाली होती. जिथे त्यांनी होमस्टे घेतला होता, जिथे त्यांनी बॅग ठेवली होती, तिथे जात नाही, जिकडे रस्ता दिसल त्या रस्त्याने ते गाडी चालू सुटतात. म्हणतो की पळव यार, माझा नरड धरलंय, माझं नरड धरलंय. मदन तशीच गाडी दामटतो आणि एका ठिकाणी थांबतो. तिथे एक आग जळत होती, आग. त्या आगीपाशी थांबतो आणि दोघांनाही थोडंसं बरं वाटतं, यार आगीपाशी थांबव. दोघे तिथं गाडी साईडला करतात. त्यावेळेचं वातावरण जे फार त्यांना उशीर झाला होता, म्हणजे जवळजवळ त्या रस्त्याला लोक दिसत पण नव्हती. अनिलचं कोणतरी गळा दाबून धरलाय, अनिलच्या तोंडातनं शब्द येत नव्हता. दोघे जिथं ती आग जळत होती, शेकोटी जळत होती, तिथे दोघे थांबतात आणि दोघे त्या शेकोटीकडे पाहत राहतात. आणि त्या शेकोटीमध्ये एक प्रेत जळते हे दोघांना सुद्धा दिसतं. मग तर त्यांच्या दोघांचे सुद्धा आहे ना पूर्ण तंतरते.
अनिल बोलतो, अरे तू कुठं थांबलाय, ते बघ तिथं मयत जळते. आणि ते पाहून आणखी दोघांना भीती वाटायला सुरुवात होते, आणखी दोघे घाबरतात. पुन्हा मदन गाडी चालू करतो आणि त्याच्या पुढेच एक पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपापाशी एक स्ट्रीट लाईट होती. त्या स्ट्रीट लाईटच्या खाली येऊन दोघे जण उभे राहतात की बाबा आता कमीत कमी ह्या पंपावरती लोक असतील, आपल्याला भीती वाटायची कारण नाही. अनिलला बोलतो की काय रे बरं वाटते का रे आता? अरे तो म्हणतो माझा अजून सुद्धा कोणतरी गळा लागलाय. त्या पंपावरती मदन जातो, तिथनं ग्लासमध्ये पाणी भरतो आणि अनिलला आणून, अनिल ज्यावेळेस पाण्याचा ग्लास तोंडाला लावतो तर एक घोट सुद्धा अनिलच्या घशात जात नव्हतं. अख्खं पाणी तोंडातून बाहेर यायला लागतं. मदन म्हणतो, अरे काय झालं, पाणी का पित नाही? तो म्हणतो, अरे माझा घसा आवळलाय, मी कसं काय पाणी पिऊ, माझ्या तोंडात पाणीच जात नाहीये. तो ग्लास आहे त्या ठिकाणी टाकतो आणि पुन्हा गाडी चालू करून मदन अनिलला बोलतो की गाडीवर बस, चल. मदन त्याला जसं बोलतो अनिल गाडीवर बसतो आणि अनिल तरी सुद्धा श्वास घ्यायला अनिलला येत नव्हतं, एवढा जोरात त्याला गळा त्याचा आवळलाय असं त्याला वाटतं. थोडासा पुढं जातो आणि अचानक अनिलच्या गळ्याला कुणी पकडलेलं होतं ते अचानक सुटल्यासारखं त्याला, आणि मोठ्याने अनिल श्वास घेतो. त्यावेळेस त्याचा पूर्ण श्वास होतो की बाबा माझा आत्ता गळा कुणीतरी सोडलाय. मदन म्हणतो, बरं वाटते का रे? तो म्हणतो, बरं नाही, माझा गळा आत्ताशी कुणीतरी सोडलाय नाही मला वाटते, गाडी थांबव, मला थोडा श्वास घेऊ दे. मदन गाडी थांबवतो, 2-3 वेळा मोठमोठ्याने श्वास घेतो, तेव्हा त्याला बरं वाटतं. आणि मदनला बोलतो की अरे बघ माझा आत्ताशी गळा रिकामा झालाय, मला कोणीतरी माझा नरड पकडल्यासारखं मला वाटलं. दोघे ते बोलत होते आणि त्यांची दोघांची सुद्धा नजर त्या पंपाच्या लाईटच्या खाली जाते. त्यांना तरीही तिथं कोण आहे हे स्पष्ट दिसत नव्हतं, पण जी व्यक्ती होती ती त्यांना हात करत होती, हात करत होती. त्या दोघांनी मागचा पुढचा विचार केला नाही. तिथून जशा परिस्थितीमध्ये होते ना तशा परिस्थितीमध्ये ते बाईकवरती बसून पुन्हा मानगावला येतात. तर मदनसोबत आणि अनिलसोबत त्या रात्री ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्यांच्यासोबत ही अशी घटना घडली. त्यांच्यासोबत पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज झाल्या, त्यांच्या मागे अँटिटीज लागल्या. हा प्रत्येकाचा एक रिअल अनुभव असतो, हा प्रत्येकासोबत घडलेला एक वेगळा विषय असतो. त्यामुळं प्रत्येकासोबत हीच गोष्ट होईल असं नाही आहे. मी जर त्या ठिकाणी असतो तर माझ्यासोबत झाली असती असं नाही आहे, तुम्ही असते तर तुमच्यासोबत होईल असं नाही आहे. हा प्रत्येकाचा एक स्वतःचा अनुभव असतो.
त्यानंतरनं अनिल आणि मदन बरेच वेळा दिवेआगर बीचला गेले, तिथे राहिले, पण त्यानंतरनं त्यांना पुन्हा असा अनुभव कधीच आला नाही. मदन आणि अनिलसोबत जी त्या रात्री घटना घडली होती, जो रिअल एक्सपिरियन्स त्यांना आला होता, हा रिअल एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला तरी सांगा, आवडला नसेल तरी सांगा. आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक एकदा नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.